करतो त्यांना. आपल्याला कमी वेळात आपल्याला कार्यक्रम संपन्न करायचा असतो. वर्गातील काम पण महत्त्वाचं आहे, परीक्षा जवळ आलेली आहे, त्या दृष्टीनं प्रत्येक गोष्ट ही आपली शिस्तबद्ध असली पाहिजे. होती अतिशय नाजूक शरीरयष्टी होती, परंतु त्यांनी आपल्या व्यायामातून शरीर कसून बघा, ते दिसताना पाहण्यासारखं आहे, अनुभवण्यासारखं आहे. करारी बाणा त्यांचा आपल्याला दिसतोय आणि त्यांची शरीरयष्टी पहा. म्हणजे मनावर घेतलं तर आपण आपलं आरोग्यसुद्धा चांगल्या पद्धतीनं घडवू शकतो, आपलं शरीरयष्टीसुद्धा चांगली घडू शकते. त्याच्यासाठी कष्ट, मेहनत या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आत्ताच मॅडमनी सांगितलं की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे 1.5 दिवसाची शाळा, पण लेखन केलं, साता समुद्रापार त्यांचं लेखन पोचलेलं आहे. बघा, मनावर घेतलं तर आपण काही काही करू शकतो, लक्षात घ्या मुलांनो. तेव्हा त्यांच्याकडून सुद्धा हा त्यांचा गुण आपल्याला घेतला पाहिजे. आपल्यामध्ये ज्या उणीवा आहेत त्या या निमित्तानं दूर करण्याचा प्रयत्न प्रत्येकानं करावा असं मला आवर्जून आपल्याला सांगायचं. आणि सहकारी क्षेत्रामध्ये राजाराम बापूंनी खूप मोठं काम केलेलं आहे मुलांनो. त्यांचा मुलगा आपल्याला माहिती आहे, जयंत पाटील, अनेक वर्ष मंत्रिपदावर राहिलेले आहेत, खूप चांगलं काम करतायत, वारसा जपतायत, त्यांची मुलं पण त्यांचा वारसा जपतायत. तेव्हा चांगल्या गोष्टी ह्या आपल्या जतन केल्या पाहिजेत. ज्यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी लढा उभारला असे हे बाळ गंगाधर टिळक अगदी स्वामीनिष्ठ होते, देशभक्त होते. तुम्हाला माहिती आहे की कशा पद्धतीने त्यांनी लढा उभारलेला होता, जहाल मतवादी. तेव्हा मुलांनो, आपण ही समाजासाठी, आपल्या देशासाठी, गोरगरिबांसाठी थोडंफार जरी काही करता आलं तर जरूर केलं पाहिजे. आणि आपल्या महाराष्ट्र चळवळीमध्ये अग्रगण्य असणारे आपले अण्णाभाऊ साठे, त्यांनी